बंद करा, बंद करा, आरएमसी प्लांट बंद करा, बंद करा, बंद करा, आरएमसी प्लांट बंद करा, बंद करा, बंद करा, आरएमसी प्लांट बंद करा, बंद करा, बंद करा, आरएमसी प्लांट बंद करा. अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. माजलेल्या महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. काशिमीरा येथील नीलकमल नाक्यावरील मशिदीसमोर गुरुवारी दुपारी सिमेंटी काँक्रिटीकरण वाहतूक करणाऱ्या डंपरने दिलेल्या धडकेत तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना काल संध्याकाळी मृत्यू झाला. या प्रकरणी डंपर चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्याविरोधात काशीगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर शहरातील सर्व आर एम सी प्लांट तत्काळ बंद करण्याची मागणी केली होती. त्यानंतरही महानगरपालिका व पोलीस प्रशासनाकडून त्याची प्रभावी अंमलबजावणी केलेली नाही. तसेच यापूर्वी मनसे पक्ष, भाजपा पक्ष तसेच अन्य राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी जनतेच्या आरोग्याशी व जीवाशी खेळणाऱ्या आर एम सी प्लांटवर कारवाई करण्याची लेखी मागणी केली होती. परंतु महानगरपालिका प्रशासन तसेच वाहतूक पोलीस विभाग यांनी ह्या विषयाकडे गांभीर्याने बघितले नाही. याच दुर्लक्षामुळे ही दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप होत आहे. काशिमीरा परिसरात सिमेंट काँक्रिटीकरण गाड्यांमुळे अनेक अपघात घडत आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या या पत्रानंतर काशिमीरा परिसरातील पाच आर एम सी प्लांट बंद करण्याची मागणी केली होती. मात्र पालिका प्रशासनाकडून फक्त तीन प्लांट बंद करण्याचे आदेश काढून उर्वरित गजानन कंस्ट्रक्शन व आर डी सी कॉन्क्रीट इंडिया या दोन आर एम सी प्लांटला अभय दिला आहे, अशी तक्रार आहे. काल आर एम सी प्लांटमधून निघणाऱ्या डंपरने एका तेरा वर्षीय मुलाचा अपघात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर मीरा भाईंदरमधील सर्व पक्षाच्या पदाधिकारी व नागरिकांनी काशीगाव येथील स्वर्गीय अनंत दिघे चौक समोर सकाळपासून आंदोलन केले व रस्ता रोको केला. सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून आर एम सी प्लांटवर कारवाई करून तो सील करण्यात यावा, आर एम सी प्लांट अनधिकृत बांधण्यात तोड बांधकाम तोडण्यात यावे, तसेच लहान मुलांच्या मृत्यूसाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली. जाणून घेऊया आंदोलन करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया.
आर एम सी प्लॅन्टने आणि महानगरपालिकाने आणि प्र महाराष्ट्र प्रदूषण बोर्ड याने दोन बळी घेतलेत, म्हणजे यांनी खून केला आहे, हे खुनी आहेत. आणि गेले बावीस म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस मी पत्रव्यवहार करतो आहे. आज महानगरपालिकेचे नगररचना विभाग आहेत, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही वॉर्ड ऑफिसरकडे जा. वॉर्ड ऑफिसर म्हणतात तुम्ही नगररचना विभागाकडे जा. दोन वेळा त्यांनी उत्तर दिल्यानंतर ते म्हणतात कुठल्या झोनमध्ये ते तुम्ही आम्हाला सांगा. त्याच्यानंतर सांगतात की तुम्ही ठाण्याला प्रदूषण बोर्डकडे जा. प्रदूषण बोर्ड म्हणतं की तुम्ही सायनला जा. ही जी चक्री आहे, ही चक्री अखेर ह्या दोन मृत्यू त्यांनी खून केल्यानंतर ही बंद पडली आणि आज आम्हाला रस्त्यावरती चिखलामध्ये पावसात बसावं लागलं. इथं सर्व पक्षीय आणि सगळी जनता इथे रस्त्यावर उतरली आणि हे प्रशासन मला वाटतं दोन ते तीन तास हे जे आंदोलक होते यांची मस्करी करत होते, कारण ज्या ज्या अधिकाऱ्यांना कसले राईट्सच नाही आहेत, ते टेम्पररी प पदावर आहेत, ते इथं लोकांना संबोधन करण्यासाठी आले. आणि अखेर जे आता जे कोण अधिकारी आले असते त्यांनी जी आश्वासनं दिली आहेत, मला वाटतं ही आश्वासनं हे आर एम सी प्लांटवाल्यांना कोर्टात जाण्यासाठी दिलेली आहेत, पण त्यांची वीज खंडित व्हावी, त्यांच्या गाड्या बाहेर पडाव्यात, त्यांची पाणी बंद पडावं आणि ज्यांनी जागा आर एमसाठी दिली त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी मी सुद्धा उद्या पत्र देईन. आणि जोपर्यंत हे होत नाही आणि जर बंद झालं नाही तर महानगरपालिकेला मी इथं आवाहन करतोय, या काशिमीरा विभागातील जेवढी शाळेतली मुलं आहेत, त्यांची पालक आहेत आणि आमचा सगळा पक्ष आहे, या घेऊन या रस्त्यावरती इथं बसणार आणि तोपर्यंत जोपर्यंत टाळा लागत नाही, जोपर्यंत इथं जे सी बी लागत नाही तोपर्यंत इथं रस्त्यातून उठणार नाही.
नमस्कार, मी बाळोमा बाजी.
बोला बोला.
आज काशिमीरामध्ये माझा या इथे मीरा गावामध्ये जन्म झालेला आहे आणि मी इकडचीच आहे. आम्ही लहानपणापासून बोलतो, कधी टँकर फास्ट येतो, टँकरनी अपघात झालेला आहे, मोठमोठ्या लॉरीने अपघात झालेला आहे. आणि मोठं म्हटल्यावरती आता इथे दहा बारा वर्षामध्ये आर एम सी प्लॅन झालेला आहे. ह्या आर एम सी प्लॅनला इथे कोणी जागा दिलेला आहे, कोणी स्थान दिलेलं आहे, ते परमिशन कोणी दिलेलं आहे, ह्याकडे कोण पण लक्ष देत नाहीये आणि ह्याच्यावरती कोण बोलत नाहीये. माझं सर्वप्रथम तुम्हाला सांगणं म्हणणं हे आहे का आर एम सी प्लॅन इथे जिथे जिथे उभारलेला आहे त्या आर एम सी प्लॅनला ज्याने ज्याने जागा दिलेला आहे सर्वप्रथम त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, एफ I R launch व्हायला पाहिजे, ते कोणी सांगत नाहीये. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपला नीलकमल नाक्यावरती वाहतूक शाखेचे जे साहेब लोक तिथे थांबतात आहे, मुलं आहेत, बी एम सीचे जे शाळा सुटते तेव्हा सुद्धा गर्दी होतो गर्दी होतो आणि जे सन जेरोम शाळा आहे तिकडनं पण सुद्धा गर्दी होतो. एवढा भरमसाठ मुलांनी धक्काबुक्की देत तिकडे येतात, परंतु ज्यावेळी तिकडे अपघात होतो त्यावेळी वाहतूक शाखेचे कुठले पण तिथे साहेब दिसत नाही आहे. तर का दिसत नाहीये? सर्वप्रथम म्हटल्यावरती इथे जागा कोणी दिल्या त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि वाहतूक अधिकारीचे तिकडे कोण प्रशासनाचा कुठला साहेब तिथे होता तो का नव्हता तिकडे, त्याच्यावरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
या परिसरात एकच मुलाचा काल अपघात झाला नाही, या अगोदर तीन अपघात झाले. एकूण चार लहान मुलांचे बळी गेले, त्याचा मला की माझ्या भाषेमध्ये मर्डर झालेला आहे आणि या आरएमसी प्लांटवाल्याने केलेलं आहे. या ठिकाणचे सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक आणि सगळ्यांनी मिळून अनेक वेळा या महापालिकेमध्ये पत्रव्यवहार केला. महापालिकेने प्लांट बंद आहे म्हणून असं उत्तर दिलेलं आहे, पण ते कारवाई काही होत नाही, तर प्लांट चालू राहतं, पण पेपरावर बंद आहे लेकिन चालू आहे. अगर महापालिकेने बंद जर केलं असेल, अनलिगल आम्ही झोपडे तोडतो, अनलिगल पाण्याच्या टपऱ्या तोडतो, अनलिगल हातगाड्या भाजीच्या तोडतो, अनलिगल प्लांट का तोडू शकत नाही? प्लांट का तोडू शकत नाही? लेकिन कसं आहे, तू केलं तू
मी करतो मारल्यासारखं, तू कर रडल्यासारखं. आणि दुर्भाग्य हे आहे, मंत्री महोदय आमचे आता तीन वेळेचे आमदार आहेत, आमचेच खासदार आहेत. आता छोटं छोटं असं तर गल्लीमध्ये जाऊन विकास करतात, आता इथं बार तोडू शकतात. आणि एवढं मोठं यांच्या प्रभागामध्ये एवढे कार्यकर्ते आज दुखी आहेत. मी कार्यकर्त्यांना सगळ्या धन्यवाद, शिंदे सेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन, कारण त्यांनी जनतेसाठी आज उतरले. कारण नेता मस्त आणि कार्यकर्ता त्रस्त ही परिस्थिती या प्रभागामध्ये झालेली आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय दिवे लावता हा तुमचा प्रश्न आहे, पण आपल्या परिसरामध्ये एक प्रभागामध्ये चार लोकांचे बळी गेले. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही छोटे मोठे काही कार्यकर्ते नाही आहात. तुम्ही पत्रव्यवहार प्रशासन ऐकत नसेल, तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही सरकारमध्ये राहण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? तुमच्यानी कामच जर होत नसेल तर राजीनामा देऊन मोकळे तरी व्हा, एकतर काम तरी करा. तुम्ही मंत्रालयात तुम्ही जाऊ शकता, विधानसभेमध्ये तुम्ही प्रश्न मांडू शकता. आणि तुम्ही तुमचं प्रशासन सरकारच आपलं आहे, अधिकारी ऐकत नाही म्हणजे काय? म्हणजे आज लोकांना हसवाय ना. यासाठी माझी विनंती आहे, प्रताप सरनाईकजींना विनंती आहे, कारण आपल्या विधानसभेचा हा प्रश्न आहे. आम्ही आमच्या लेवलला सगळ्या कार्यकर्ते, मनसे, शिवसेना, उबाठा सगळेच कार्यकर्ते आज लोकांवरती, लहान मुलावरती होत असलेला अन्याय, जात असलेले बळी थांबवण्यासाठी आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. पण आता एवढं मोठं आंदोलन झालं, उघडा डोळे बघा नीट. मंत्री महोदय, माझ्या तुम्हाला विनंती आहे, या पालिकेचे अगर प्रशासन आपलं आहे, सरकार आपली आहे आणि आपले हे लोक जर ऐकत नसेल, एक तर मला म्हणजे हो ते खोटं बोलतात या तुम्ही खोटं बोलतात हे ठरवा आणि जनतेला मोकळं करा. नसेल तर या परिसरातील सर्व दलीय सगळे लोक कार्य, आज तर फक्त पदाधिकारी बसले होते, सगळे कार्यकर्ते आणि जनता घेऊन आम्ही रस्त्यावर येऊ आणि न्याय मांडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही आमची बलकी विनंती आहे.
असंच आश्वासन दिलेलं, थोड्या वेळासाठी बंद करतात, परत चालू करतात. अक्षरशः लोक कंटाळले आहेत आता. म्हणजे कसं आहे माहिती आहे, आता कुणा विश्वासच राहिला नाही लोकांचा, इथल्या लोकप्रतिनिधींवर असा प्रकार झाला. त्यामुळे आता कालच झाल्यामुळे सर्व पक्षातल्या लोकांनी ठरवलं की आता आपण सर्वांनी एक सामूहिक हे प्रयत्न करूया, कारण की हा विषय राजकीय नाही, आपला सामाजिक विषय करायचे. आणि सामाजिक विषयामुळे आम्ही सर्व आता एकत्र आलो आहे. आणि आमची एकच मागणी आहे की जे सरकारने आणि प्रशासनाने ज्याला निर्देश दिलेत तीन प्लांट बंद करायचे ते पहिले सील करा, कारण की ते तर सरळ सरळ निर्देश दिलेले आहेत. अहो तुम्ही मंत्र्याचं जर ऐकत नसेल, आमचं सोडून द्या, मंत्र्याचं ऐकत नसेल तर मग ह्या काय कुठला मुजोरपणा यांचा? म्हणजे हे महानगरपालिकेवाल्यांना हे कुणाचा म्हणजे कुणाचा एवढा दबाव आहे की ते बंद करत नाहीत? म्हणजे जे आदेश दिले ते बंद करत नाही, जे नाही आहेत ते सोडून द्या, जे नाही ते कोण बंद करणार करायचं तर नंतरचा विषय, पण ते तीन करायचे ते पहिले बंद करा. आणि त्यासाठीच आम्ही सगळे एकत्र आहे. आणि पण पोलिसांचं आम्ही आता ऐकून, खास करून पोलिसांनी आम्हाला विनंती केली की कालच ते मुलगाचं मुद्दे मृत्यू झाला, त्यामुळे ते बॉडी पण आता जाणार आहे त्याची, तर त्यामुळे थोड्या वेळासाठी आम्ही थांबवलं, आंदोलन स्थगित केलेलं आहे.
साहेब, आमच्या पक्षाची भूमिका नाही, ही सगळं सामान्यांची भूमिका आम्ही मानतोय. या ठिकाणी काल ज ॲक्सिडेंट झालं, ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं.
डॉक्टरने अथक प्रयत्न करून सुद्धा त्याच्यामध्ये काही असफल राहिले, त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी त्याचं कारण असं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी आणि ट्रॅफिकचे भ्रष्ट अधिकारी सागर इंगोले ह्यांची करामत आहे, लक्षात घ्या. ह्यांच्यामुळे या मुलाचा जीव गेला आहे. त्या ठिकाणी जर ट्रॅफिकवाले व्यवस्थित असते तर त्याचा जीव गेला नसता. या ठिकाणी इनलिगलप्रमाणे या ठिकाणी आर एम सी प्लांट चालत आहेत, पाच पाच सहा सहा प्लांट चालत आहेत, कुठलं त्याला लायसन्स नाही, कुठलं गुमस्ता नाही, काय नाही, कुठली परिस्थिती प, प, याची परमिशन नाही आहे, तरी या ठिकाणी प्लांट चालत आहेत. लोकांची आरोग्याची हे धोका चालला आहे, लोक या ठिकाणी चालू शकत नाही, गरोदर महिला त्रस्त आहेत, स्थानिक लोक त्रस्त आहेत, धुळीचं साम्राज्य आहे या ठिकाणी. नगरपालिकेला एवढं सांगून सुद्धा वारंवार सर्व पक्षांकडनं निवेदन देऊन सुद्धा त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं लक्ष दिलं नाही, त्यामुळे हा उद्रेक झाला. लक्षात घ्या, स्थानिक जनता या ठिकाणी कुठल्या पक्षाचा नाही, सर्व पक्ष लोक या ठिकाणी उतरलेले आहेत रस्त्यावर आणि या ठिकाणी प्रशासन हा मुर्दाबाद या ठिकाणी घोषणा लागत आहेत. फार वाईट गोष्ट आहे, लक्षात घ्या. आज तुम्ही एका बाजूला मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत आणि नगरपालिका हे स्वच्छता अभियान हे, पण हे काय, हे पाप कुठे नेऊन ठेवणार आहे तुम्ही? अधिकाऱ्यांना मला हे नालायक अधिकारी येत नाही ना, चपराक बसणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही जनता या ठिकाणी रोडवर उतरलेली आहे. एक तासामध्ये त्यांनी प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह केला तर याच्यावर अजून उग्र आंदोलन छेडलं जाईल, हे पण तुमच्या या माध्यमातून. अधिकारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर ट्रॅफिकचे ट्रॅफिकचे कर्मचारी सागर इंगोले हे ज्या दिवसापासून आले त्या ट्रॅफिकचा बोजबाजा झालेला आहे, बारा वाजलेले आहेत, त्यामुळे यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. महाराष्ट्र निर्माण सेना असू दे की सर्व पक्ष असू दे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा आम्ही आता सी पी साहेबांना भेटण्याचा वेळ मागतोय. लवकरात लवकर वेळ देतील आणि लवकर यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी.
लहान मुलांचा जीव घेणाऱ्यांचा आयुक्त, प्रशासन, प्रशासन, अरे बंद करा, बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा.